Sangli Lok Sabha मतदारसंघात भाजप अंतर्गत धुसफूस कायम, निवडणूक कार्यक्रमांपासून विलासराव जगताप, पृथ्वीराज देशमुख दूर. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या प्रचार कार्यक्रमांचं नियोजन भाजपकडून सुरू आहे. तरी गेल्या काही दिवसांपासून उफाळलेला पक्षांतर्गत वाद मिटवण्यात जिल्ह्यातील आणि राज्यातील नेत्यांना यश आलेलं नाही. विधानसभा क्षेत्रनिहाय प्रमुख नेत्यांचा सहभाग पक्षाला अपेक्षित असताना अजूनही माजी आमदार विलासराव जगताप आणि पृथ्वीराज देशमुख यांच्यातील नाराजी कायम आहे. त्यामुळे नाराजी जिवंत ठेवून पक्षीय कार्यक्रमांचे नियोजन करण्यात पदाधिकारी नेत्यांनी धन्यता मानली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघावर गेल्या 10 वर्षापासून भाजपचे वर्चस्व आहे, ते कायम ठेवण्यासाठी पक्षाची धडपड सुरू असली तरी यंदा पक्षाला अंतर्गत वादाचे ग्रहण लागलेलं आहे. यापूर्वी छुप्या पद्धतीने सुरू असलेला वाद आता जाहीरपणे सुरू आहे. पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविषयी माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन नाराजी व्यक्त केली. तर लगेच त्याला उत्तर म्हणून भाजपच्या 2 जिल्हा उपाध्यक्षांनी जगतापांच्या हकालपट्टीची मागणी केली. पक्षीय स्तरावर दोन्हीकडील नेत्यांना शांततेचं आवाहन केलं गेलं. जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी या प्रकरणी दखल घेऊन जगतापांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नांना अन्य नेत्यांनी, राज्यस्तरावरील नेत्यांनी साथ मिळत नसल्याचं दिसून येत आहे. पक्षातील वाद चव्हाट्यावर आल्यानंतर राज्यातील नेत्यांनी लक्ष घालणे भाजपच्या कार्यकर्त्यांना अपेक्षित होते. त्यांच्याकडे जिल्ह्यातून तक्रारीही गेल्या होत्या. या तक्रारींच्या अनुषंगाने पावले उचलली गेली नाहीत. त्यामुळे मतदारसंघातील वाद सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने नुकत्याच पार पडलेल्या पक्षाच्या बैठकीला जगताप व देशमुख हे दोन्हीसुद्धा नेते गैरहजर होते. त्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने ही गटबाजी समोर आली असली तरी भूतकाळातील अनेक गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. नेत्यांमधील संघाचे हिशोब जुने आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.